नाही ना, इकडनं आई होती, इकडनं तिची नंदन होती बुवा. आणि ते तिचे मिस्टर आणि तिचा त्या पोटीचा मामा आलेला होता, ते साईडला झोपलेले होते बाजूला.
ते मग ही छोटी बेबी इथे झोपली होती मध्ये झोपताना मग ते बाजूला सोडून तिला कसं
हो, इथे दोघी बायांच्या मध्ये तेच तर कळालं नाही. नाही, ते काय झालं सर,
पण तुम्हाला तर यांनी सांगितलं होतं ना की थोडं गावाकडे थांबा. त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे मी जी माहिती घेतली की त्यांनी तुम्हाला मला वाटतं 10-12 दिवसापूर्वी सांगितलं होतं की तुम्ही गावाच्या जवळ थांबा, हा बिबट्या फिरतोय बुवा.
हे बघा, 1-1.5 महिन्यापासून झालं. तर आता आमचं लोकांचं कसं असतं सर, याच्यावरती जीवन असतं. जे शेतकऱ्यांनी
मान्य आहे भाऊ, पण ज्यावेळेला तुम्हाला इतर वेळेला कोणी सांगतं का की तुम्ही तिकडे थांबा म्हणून?
जे शेतकऱ्यांनी आम्हाला बसवायला सांगितलं तिथं बसतो आम्ही.
हो मान्य आहे ना, पण समजा ज्या वेळेला अशी अडचण असेल त्यावेळेला आपण थोडंसं सांभाळून घ्यायचं. काय होतं आता आपलं असं नुकसान झालं ना, परंतु या भागात फिरत नसताना तर तुम्हाला कोणी एवढं 20 वर्षात कोणी बोललं का तुम्हाला की तुम्ही शेतात?
महत्वाचं आहे आपण जगलो तर पोटाचा उपयोग आहे ना.
जीवन महत्वाचं आहे.
तर पहिल्यांदा आपण त्याच्यावर काम करू, एक 8 दिवस वेळ देऊ, तेवढ्या वेळात त्यांना संधी मिळाली तर आपण तेवढ्या वेळात जाऊ आणि मग नंतर आपलं प्रोसिजर काय
बघा, तो पकडला गेला, तुम्ही 2 दिवसांनी बोलले तर आम्हाला अडचण नाही, पण मग आता तो पकडेपर्यंत तुम्ही तुमच्या जीवाची तर काळजी घ्या.
आता सर्व वाडे ना एकत्र करा.
गाव एकत्र करा, ग्रुप करा, 2 ग्रुप करा.
चारच आहेत ना
4 तास कोणी झोपा, 4 तास बाकीचे झोपा, 4 तास 4 जगो पर ऐसा स्टॉप है ऐसा.
चार तांडे
4 जागावर आहे ना, तुम्ही सगळे एकत्रित गावाच्या बाजूला मी सांगतो, तलाठी आहेत म्हणजे बरोबर तिथे तुम्हाला जिथं सोयीस्कर आहे ना
तुम्हाला जिथे पाणी वगैरे असेल ना तिथे शिपा सध्या 2-3 दिवस त्याचं हे लोकेशन लागेपर्यंत. नाही तर काय व्हायचं, पुन्हा आला आणि पुन्हा कोणाला घेऊन गेला तर काय कराल?
नाही बरोबर आहे तो.
शाळा वगैरे बंद झाली असेल आता, परीक्षा वगैरे झालेल्या आहेत, शाळेत वगैरे
परीक्षा 30
नाही, तसं ते शाळेत मानणार नाही ना, एवढं चित्रपट नाही मानणार ना.
नाही, तुम्ही बाहेर गावाच्या शेजारी जागा पाहून लावा ना. आता शेतं खाली पडलेली आहेत,
अरे चंदू, गाव नजीक वावर आहे ना, कोणाचं पाहून घे, त्याला टाकायला लावते.
2-4 दिवस
2-4 दिवस काढा.
तुम्हाला एकदम कायम तर थोडी म्हणता, 1-2 दिवस फक्त त्याला बंदोबस्त करेपर्यंत.
ते करना पडेल ना भाऊ.
पण कायमस्वरूपी जे आमदारांनी सांगितलं की तुमच्याकडे कुत्री वगैरे पाहिजेत, भुंकलं पाहिजे, भुंगड्याची काठी पाहिजे, कंटिन्यू अलर्ट पाहिजे. आपण मोकळ्या जर आकाशाखाली राहतोय तर अशा अटॅक होणार आहे, आपण निसर्गात आहे, हे आपण काळजी घेणं फार
आणि एक वेळेस आपण प्राण्याचं समजा समजू शकतो, पण मग माणसाचं जे आहे ना ते तुम्ही थोडंसं प्रोटेक्टिव्ह राहा.
हा तेच.
त्याचं मेंढ्या
आता दिवसा आहे बघा, दिवसा मेंढ्या चारायला जावंच लागतं.
पहिले आहे ना
अहो, दिवसा सुद्धा अटॅक होतो, असं काही नाही आहे. पण तुम्ही जर म्हणाल रात्री कसं असतं, निवांत राहतं आणि त्याला शिकार इझी होते ना.
इथून जवळ होतं ना हे, हा बंद
हे तो येतो कुठून जनरली केळीच्या याच्यामधनं लपत छपत येतो.
केळीच्या
आपण त्याला प्रयत्न करू. साहेबां, साहेब, व्यक्तिगत तुम्ही लक्ष घालून करा. मला वरती कोणाशी बोलायचं असेल तर सांगा, त्याच्यात संकोच करू नका. की तुम्हाला वरनं काही सपोर्ट होत नसेल तर मी बोलतो, कलेक्टर महोदयांशी बोलतो आणि त्यांना सांगतो की एनी कंडिशन तुम्ही वरच्या सचिवांशी किंवा सचिवांशी बोलतो. तुम्ही मला सांगा कोणाशी बोललं पाहिजे का, पण हा बंदोबस्त करा. आता याच्या पुढे असं होणार नाही, काळजी पाठवून द्या.